Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्या वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये GNM साठी पण वेकन्सी आहेत. मग त्या रिगार्डिंग पात्रता काय असणार आहे, तुम्हाला किती सॅलरी मिळू शकते, तसेच एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते काय असणार आहे, एक्सपिरियन्सची गरज आहे की नाही, या सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत डिटेलमध्ये. आणि ते पाहण्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ज्या काही वेकन्सीज रिलीज झालेल्या आहेत मग त्याच्यामध्ये A N M, G N M, staff nurse, S I, fireman या सगळ्या पदांसाठी या वेकन्सीज आलेल्या आहेत. मग त्या रिगार्डिंग नवीन बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. मग त्यासाठी त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस त्या बॅचेसमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. जो तुमचा सिलेबस असतो, जी महानगरपालिका आहे ती डिक्लेअर करते की सिलेबस काय असणार आहे टेक्निकलचा आणि नॉन टेक्निकलचा, तो त्या बॅचमध्ये कम्प्लीट कव्हर केला जातो. आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत जर तुम्ही बॅच परचेस केली तर. तसेच काही स्टुडंट्स असे असतात की जे जॉब करून प्रिपरेशन करत आहेत, मग त्यांच्यासाठी हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस पण अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही लाईव्ह लेक्चर जर एखाद दिवशी तुमचे स्किप झाले तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण पाहू शकणार आहात. अशा पद्धतीने तुम्हाला सिलेबस कव्हर करताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, मग त्या केसमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. तर आता आपण बघूयात की GNM चे जे काही वेकन्सी आलेले आहेत मग त्याच्यामध्ये जे काही कॅटेगरी आहेत, कॅटेगरी वाईज किती वेकन्सी आहेत त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आणि बाकी एज्युकेशनल क्वालिफिकेशन वगैरे काय असणार आहे हे पण आपण पाहणार आहोत. तर बघा, अधिपरिचारिका म्हणजे स्टाफ नर्स GNM याची पाच पदं आहेत रिक्त आणि त्यासाठी वेकन्सी आलेली आहे. बघा, पदाचे पदाचे नाव आहेत अधिपरिचारिका गट क म्हणजेच GNM आणि याची पाच पदं आहेत. मग याच्यामध्ये बघा, अनुसूचित जात जमातीसाठी दोन पदं आहेत, एन टी बी ची एक आहे, एन टी सी चे एक आहे, एन टी डी चे एक आहे. एकूण ही पाच पदं रिलीज झालेली आहेत. मग या पाच पदांसाठी पहा तुम्हाला वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार एस थर्टीनच्या अकॉर्डिंगली मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला सॅलरी जी आहे ती पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे एवढी सॅलरी यासाठी मिळणार आहे. आणि फॉर्म फिलिंगची जी प्रोसेस आहे ती बावीस ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे. बारा सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप जो आहे तो करू शकणार आहात. बघा, आणि जे काही तुमचे एक्झामचे हॉल तिकीट आहेत ते एक्झामच्या आधी सात दिवस रिलीज केले जाणार आहेत मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती. त्याच्यामुळे वेळोवेळी तुम्ही मीरा भाईंदर महानगरपालिकेची वेबसाईट चेक करणं रिकमेंड केलं जातं आणि तुम्हाला ती वेबसाईट जर माहिती नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती देखील प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि त्यानंतर आता आपण बघणार आहोत की GNM चा फॉर्म जर तुम्हाला फिलअप करायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे काय एज्युकेशनल क्वालिफिकेशन गरजेचं आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन.
तर बघा, अधिपारी अधिपरिचारिका म्हणजेच GNM स्टाफ नर्स याच्यासाठी तुमच्याकडे कोणतं कोणतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहिजे? तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एच एस सी ही परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. बारावी तुमची पूर्ण असली पाहिजे, तुम्ही ती पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग मिडवाईफरीची पदविका जी आहे ती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेतील किंवा खाजगी रुग्णालयातील किमान तीन वर्षाचा अनुभव जो आहे तो असणं आवश्यक आहे. बघा, हे जे GNM ची पद, GNM हे जे पद आहे याच्यासाठी तुमच्याकडे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स, मग खाजगी असू द्यात, निमखाजगी, शासकीय असू द्यात, निमशासकीय किंवा खाजगी रुग्णालयातला असला तरीही चालणार आहे, पण तुमच्याकडे कमीत कमी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स जे आहे ते असणं आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणं तुमच्याकडे आवश्यक आहे आणि बेसिक मराठी भाषेचं ज्ञान जे आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचा एज्युकेशनल क्वालिफिकेशन क्रायटेरिया जो आहे तो यांनी नमूद केलेला आहे. पाहून घ्या, याच्यामध्ये तुमचं बारावी पास असणं गरजेचं आहे. तसेच नर्सिंग, जनरल नर्सिंग आणि मिडवाईफरीची पदविका पाहिजे आणि तीन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं बेसिक ज्ञान जे आहे ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं एज क्रायटेरिया काय आहे? तर जे काही ओपन कॅटेगरीचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी अठरा ते अडोतीस हा एज क्रायटेरिया असणार आहे आणि जे कॅटेगरीमधून आहेत त्यांच्यासाठी रिलॅक्सेशन आहे. एटीन टू फोर्टी थ्रीच्या एज पर्यंतचे जे स्टुडंट्स आहेत ते फॉर्म फिलअप जे आहे ते करू शकणार आहेत. तर अशा पद्धतीने पहा, आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की ज्या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये GNM च्या वेकन्सी रिलीज झालेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज किती वेकन्सी आहेत, त्यासाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे, तसेच तुम्हाला सॅलरी किती मिळणार आहे, फॉर्म फिलिंग जे आहे ते सुरू झालेलं आहे. बावीस ऑगस्ट ते बारा सप्टेंबरच्या कालावधीमध्ये तुम्ही फॉर्म फिलअप करू शकणार आहात. फॉर्म फी फिल फिल करण्याची म्हणजे फॉर्म फी पे करण्याची लास्ट डेट देखील बारा सप्टेंबरच असणार आहे. फक्त तुम्ही फॉर्म फिलअप केलाय आणि फी पे केली नाही असं जर केलं तर तुमचा फॉर्म जो आहे व्हॅलिड कन्सिडर केला जात नाही. त्यामुळे तुम्हाला फॉर्म आणि त्याची फी हे दोन्ही भरायचं आहे बारा सप्टेंबर पर्यंत. आणि तुमचे जे हॉल तिकीट रिगार्डिंग डाऊट असतात की हॉल तिकीट कधी मिळेल, तर तुमची एक्झाम डिक्लेअर झाल्या झाल्यानंतर म्हणजे एक्झामच्या आधी सात दिवस जे आहे ते तुमचं हॉल तिकीट डिक्लेअर होणार आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्हाला डिक्लेअर होणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण ही डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. आणि थांबण्यापूर्वी पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका असेल किंवा ठाणे महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट पोस्ट आलेल्या आहेत, जसं की एएनएम आहे, GNM आहे, फायरमन असेल, एस I आहे, फार्मासिस्ट, या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत ते अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.